पहा, ढेकणमोहा येथील पाळणाघर आपलं आज पाहायला मिळतंय. इलेक्शनच्या दिवशी या ठिकाणी ढेकणमोहा या बूथवरती पाळणाघर केलेलं आहे आणि तेथील अंगणवाडी ताई, सेविका या सगळ्या जणी त्या बाळासाठी कसं सुंदरसं अशी अंगाई गात आहेत.
खेळविता राहिना, बाळ समजाविता राहिना, बाळ खेळविता राहिना, बाळ माझे खेळविता राहिना. नाना परी समजाविते, मागल ती खाय देते, तो पटुनी निजविते परिहाराहिना. रडते माझे बाळ ताने समजाविता राहिना, रडते माझे बाळ ताने समजाविता राहिना. नाना परी करीते छंद, नाना परी करीते छंद, रडतशा कुंद कुंद, रडतशा कुंद कुंद, नेत्रा वाटे वाहे बुंद, याचा डोळा लागिना. रडते माझे बाळ ताने समजाविता राहिना, रडते माझे बाळ ताने समजाविता राहिना. पोटी धरुनी दम, सर्व अंगी फुटला घाम, एका जनार्दनी प्रेम, यशोदेशी माईना, यशोदेशी माईना. रडते माझे बाळ ताने समजाविता राहिना, रडते माझे बाळ ताने समजाविता राहिना, रडते माझे बाळ ताने समजाविता राहिना.
छान झोपी गेलाय.
हो, झोपीला सारखं.